brands लाखो रुपये खर्च करतात UGC क्रिएटरवरती किंवा इन्फ्लुएन्सरवरती. तर असे जे ॲड आहे ते आपण घरबसल्या AIच्या मदतीने तयार करू शकतो. तुम्ही तुमचा जर प्रोडक्ट ॲमेझॉनवरती असेल, वू कॉमर्सवरती असेल किंवा वर्डप्रेसवरती असेल किंवा तुम्ही जर ड्रॉपशिपिंग करत असाल किंवा तुमचा जर इष्टीवरती जर प्रोडक्ट असेल, त्याचे जर तुम्हाला जाहिराती जर काय बनवायचे असतील तर तुम्ही AIच्या मदतीने या जाहिराती बनवू शकता. तर हा जो सुरुवातीला हा जो डेमो व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा.
क्या बार बार खराब होने वाले डिवाइस से परेशान हैं? Cornea 65 inches 4K UHD touch screen LED TV आपके हर प्रॉब्लम का हल है। ट्रू 4K UHD display और टफन्ड ग्लास इसे बनाते हैं टिकाऊ और शानदार। K-12 educational content बच्चों के लिए लर्निंग को बनाएगा आसान और मजेदार। 8 GB RAM और 128 GB storage के साथ यह हर जरूरत को पूरा करता है। 3 साल की वारंटी और फ्री इंस्टॉलेशन के साथ इसे आज ही चुनें।
हा डेमो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? हा पूर्णपणे फ्री टूलचा वापर करून केलेला आहे, पण थोडेफार आपल्याला पेड व्हर्जन तर त्याला घ्यावं लागतं. तुमचा जर प्रोडक्ट असेल आणि जर तुम्हाला जर ह्याच्या जाहिराती बनवायची असतील तर AIच्या मदतीने तुम्ही अशा ह्या जाहिराती बनवू शकता. मग AIच्या मदतीने जाहिराती बनवणे का इतकं सोपं आहे? कारण AI आहे ते स्वतःच मॉडेल जनरेट तयार करून देतो, तसेच एडिटिंग आहे ते स्वतःच करतं. जी Script आहे, म्हणजे एखादा जर आपल्याला जाहिरात बनवायची असते त्याची जर Script आहे ती आपल्याला एंगेजिंग Script असली पाहिजे, मग ही एंगेजिंग Script आहे ते सुद्धा तयार करून देतो. तसेच आपल्याला मॉडेल फ्रीमध्ये भेटतो, एडिटिंगसुद्धा फ्रीमध्ये तयार होते. तसेच जो हा पूर्णपणे व्हिडिओ आहे तो आपल्याला बनवता येतो. मग AIच्या मदतीने ह्या सर्व गोष्टी आपल्याला सहज करता येतात. आपण जर ॲड ह्या बनवायच्या म्हटलं तर असा खूप असा खर्च असतो, म्हणजे आपल्याला एक मॉडेल पाहिजे असते, मॉडेल झाली का त्याचा एडिटिंगचा खर्च असतो, आपल्याला ब्रँड्स आहे त्यावर ते लाखो रुपये खर्च करावे लागतात. मार्केटमध्ये जर तुमचा प्रोडक्ट जर नवीन असेल तर इतका जो सुरुवातीलाच खर्च हा करायला आपल्याला परवडत नाही. मग AIची मदत घेतली तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे आपल्याला सोप्या होऊन जातात. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आजच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जे मागचे व्हिडिओ आहे ते AIच्या आधारावरतीच आहे. तुम्ही जर ते जर मागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल तर ते सुद्धा पहा, कारण हा जो आपला Digital Smartness जो चॅनल आहे तो डिजिटल मार्केटिंग आणि AI वरती आहे, कारण डिजिटल मार्केटिंग करणं सोपं झालेले आहे AIच्या मदतीने. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि सर्च बॉक्समध्ये टॅग शॉप असं आपल्याला सर्च करायचं आहे. जो टॅग शॉप AI आहे, ही जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. तर टॅग शॉप AI वरती गेल्यानंतर ही जी लिंक दिसते त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
असा आपल्याला इंटरफेस पाहायला भेटत आहे. ट्राय फॉर फ्री किंवा स्टार्ट फॉर फ्री ह्याच्यावरती क्लिक करायचं आणि तुमचं जीमेल ID आहे त्याच्यावरती तुम्हाला लॉग इन करून जायचं आहे. तुम्ही जर फर्स्ट टाइम जात असाल तर तुमच्या जीमेल IDने तुम्ही लॉग इन करून जा. आपल्याला असा इंटरफेस दिसत आहे. हिचं वेबसाईट खूप सुंदर प्रकारे आहे. खूप सारी आपल्याला AI मॉडेलसुद्धा दिसत आहेत आणि त्यांचे जे प्रोडक्ट आहे ते सुद्धा आपल्याला दिसत आहे. इथे त्यांचा प्लॅनिंगसुद्धा दिसत आहे. फ्री आहे, पेड आहे, ते तुम्ही प्लॅनिंग वगैरे तुम्ही चेक करू शकता या वेबसाईटवरती गेल्यानंतर. तर मी ट्राय फॉर फ्रीवरती क्लिक करते आणि तुमच्या जीमेल IDवरून तुम्ही लॉग इन करून गेल्यानंतर असं आपल्याला इंटरफेस पाहायला भेटेल. होम, लायब्ररी, अवतार असे आपल्याला दिसत आहे. AI UGC ads आणि अवतार व्हिडिओ असे आपल्याला दिसत आहे तिथे. तर आपल्याला AI UGC ad वरती आपल्याला क्लिक करायचं. तसेच हे डेमो व्हिडिओसुद्धा आपल्याला दिसत आहेत. प्रोडक्ट शॉर्ट दिसत आहेत, अवतार दिसत आहेत, कंपेन मॅनेजमेंट दिसत आहे, जनरेटिंग अवतार दिसत आहेत आपल्याला. तर आपल्याला ही जी प्रोडक्टची जाहिरात बनवण्यासाठी AI UGC ॲडवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. UGC ॲडवरती केल्यानंतर आपल्याला इथे बघा इथे लिंक टाकायला इथे एक आपल्याला इथे ऑप्शन दिसत आहे. ॲमेझॉन असेल किंवा वू कॉमर्स असेल, वर्ल्ड ट्रेड असेल, आपल्याला इथे ऑप्शन असे दिसत आहे. तर मी इथे एक ॲमेझॉनवरून एक स्मार्ट बोर्ड आहे त्याचं मी एक लिंक घेतलेली आहे. तर तुम्ही कुठला तुमचा प्रोडक्ट असेल, तुमचा स्वतःचा प्रोडक्ट असेल किंवा तुमचं जर ॲमेझॉनवरती जर प्रोडक्ट असेल त्याची लिंक तुम्ही इथून कॉपी करा. तर मी इथून ही जी लिंक आहे ती कॉपी करून घेतलेली आहे आणि ते येऊन मी पेस्ट करते आणि एक्स्ट्रॅक्ट URL याच्यावरती मी क्लिक करणार आहे. तर तुम्हाला ते अपलोड मॅन्युअलीसुद्धा ऑप्शन दिसत आहे बघा एक्स्ट्रॅक्ट URLच्या खाली. तसेच खूप सारे इथे ऑप्शन दिसत आहेत, ते तुम्ही पाहू शकता ह्याच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्ही. तर मी ते एक्स्ट्रॅक्ट URLवरती क्लिक करते. एक्स्ट्रॅक्ट URLवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा असं एक इंटरफेस पाहायला भेटतोय टॅग शॉप AIचा. तर होम आहे, लायब्ररी आहे, अवतार आहे, खूप सारे आपल्याला इथे ऑप्शन दिसत आहेत. तर इथे बघा आपलं जे आपण जो प्रोडक्ट घेतलेला आहे त्याचे फोटो आपल्याला इथे जनरेट झालेले आहेत, तुम्ही पाहताय. तुमच्याकडे जर स्वतःचे फोटो असतील तर अपलोड तुम्ही इथून अपलोड या बटनावरती क्लिक करून अपलोड करू शकता तुम्ही. तर ठीक आहे, मला हे जे AI ने दिलेले जे फोटो आहेत तेच मला अपलोड करायचे आहेत, माझ्याकडे असा दुसरा कुठला फोटो नाही. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही इथे चेंजेस करू शकता, तुम्ही स्वतःचा असं डिस्क्रिप्शन इथे टाकू शकता किंवा तुमचं इथे जे प्रोडक्ट नाव आहे ते सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. तुमचं जो प्रोडक्टचा लोगो आहे किंवा बिझनेसचा लोगो आहे तो तुम्ही लावू शकता. तुम्ही इथे आपल्याला ऑप्शनसुद्धा आहे.
तर ठीक आहे, डिस्क्रिप्शन वगैरे मी काही ते चेंज करत नाही किंवा माझ्याकडे फोटो नाही, मी ते फोटोसुद्धा अपलोड करत. तर मी आता कंटिन्यू बटनावरती क्लिक करते. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटत आहे. ॲस्पेक्ट रेशो, तुम्ही रील्स बनवताय किंवा यूट्यूबसाठी बनवताय, आपल्याला इथे असे साईज दिसत आहेत. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही ते चेंजेस करू शकता. ठीक आहे, इथे आपल्या लँग्वेज सिलेक्ट करण्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे. तर मी इथे हिंदी घेते, मराठी तर ऑप्शन इथे नाही आहे, पण तुम्ही हिंदी टार्गेट करू शकता किंवा आपला प्रोडक्ट आहे तो भारतामध्ये आपला प्रोडक्टची जर जाहिरात करायची असेल तर चांगल्या प्रकारे आपल्याला करता येईल. तर मी हिंदी हा इथे ऑप्शन घेतला आहे, तुम्ही इंग्लिशसुद्धा घेऊ शकता. अजून तरी मराठी असा ऑप्शन इथे आलेला नाही आहे. तर ठीक आहे. आणि ते टार्गेट ऑडियन्स आपल्याला इथे एक ऑप्शन दिले आहे. तर माझी जी टार्गेट ऑडियन्स आहे ती टीचर आहे, यूज करतील किंवा चिल्ड्रन असतील, सॉरी स्टुडंट असतील किंवा टीचर असतील किंवा बिझनेसमॅन असतील, ह्या तिन्ही लोकांसाठी जो माझा जो स्मार्ट आहे. तर ठीक आहे, मी टार्गेट ऑडियन्स मला माहिती आहे, मी इथे टाकलेले. तुमची जी टार्गेट ऑडियन्स आहे ते तुम्ही इथे टाकू शकता आणि याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. जनरेट स्क्रिप्टवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला असं एक इंटरफेस पाहायला भेटतोय, पुन्हा आपल्याला असा डॅशबोर्ड पाहायला भेटत आहे. तर बघा, एकदम जे Script आहे ती एकदम सुंदर प्रकारे जनरेट करून दिलेली आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला असं कुठलं डोकं लावायची गरजच नाही, कारण इतकं एंगेजिंग अशी Script दिलेली आहे ते तुम्ही इथून पाहू शकता. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता, इथे वाचू शकता. आपण व्हिडिओमध्ये तर आपण ऐकणारच आहोत. ही Script आहे ती आपल्याला तुम्ही वाचा, तुम्हाला जी चांगली वाटेल Script त्याच्यासमोर तुम्ही जाऊ शकता. तर ठीक आहे, तुम्हाला जी योग्य वाटेल, जी Script तुमच्या प्रोडक्टसाठी जी चांगली असेल किंवा जो तुमचा टार्गेट ऑडियन्स कोण आहे त्यासाठी जर Script आहे ती जी परफेक्ट असेल तर तुम्ही ती Script घेऊ शकता. किंवा इथे बघा, आपण आपली जी Script आहे ते तुम्ही चूज करू शकता. तुम्ही स्वतःसुद्धा इथून Script देऊ शकता. जर ही आपल्याला Script नको असेल तर आपले ओन Script आहे म्हणजे स्वतः तुम्ही तयार करून इथून सुद्धा देऊ शकता. तर ठीक आहे, असे आपल्याला दोन ऑप्शन दिसतात. तर मी प्रॉब्लेम सोल्युशन ही जी Script आहे ती मी घेतली आणि नेक्स्ट या बटनवरती क्लिक करून असा पुन्हा आपला इंटरफेस दिसत आहे. आपल्या जे आता AI model आपल्याला घ्यायचं आहे, तर तुम्हाला जी आवडेल, जी सुटेबल असेल तुमच्या प्रोडक्टसाठी ती तुम्ही AI model इथून घेऊ शकता.
Hey,
तुम्ही जेंट्स घेऊ शकता किंवा लेडीज घेऊ शकता, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही इथून घेऊ शकता. खूप सारे मॉडेल दिसत आहेत, ते फ्रीमध्ये आहेत, तुम्ही पाहताय.
hey,
तर मी ही मॉडेल घेतलेली आहे. ठीक आहे, आणि generate व्हिडिओवरती me click करते.
an AI actor at tagshop.ai. Let's create something.
ठीक आहे, generating video होत आहे.
Hey there, hey there, hey there, hey there, hey there. I'm
खूप सारे म्हणजे इथे एकूण तरी 15 ते 17 असे व्हिडिओ आपल्याला जे Script आहे ती जनरेट करून दिलेली आहे आणि एकूण सेकंदाच्या ह्या ज्या व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी जनरेट होत आहे. म्हणजे प्रत्येक जो व्हिडिओ आहे तो 42 सेकंदाचा इथे त्यांनी दिलेला आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ ऐकू शकता, खूप असे सुंदर आहेत. मी हे सर्व जे आहेत व्हिडिओ ते ऐकलेले आहेत आणि मला जो योग्य वाटला आहे तोच मी त्याला रेंडर केलेला आहे. कारण आपल्याला इथे ऑप्शन दिसत आहे, रेंडरिंग केल्यानंतरच आपल्याला तो चांगला दिसणार आहे. तर ठीक आहे, इथे रेंडर ऑप्शन आपल्याला दिसत आहे. तुम्हाला जो व्हिडिओ आवडेल त्यालाच तुम्ही रेंडर करा, नाहीतर तुमचे क्रेडिट आहे जे आपल्याला 15 क्रेडिट भेटतात, नाहीतर ते संपून जातील. ठीक आहे, तुम्हाला जो व्हिडिओ आवडेल बघा, एकूण 17-18 असे व्हिडिओ ते आहे, तुम्ही पाहू शकता. खूप आणि सुंदर प्रकारे म्हणजे प्रत्येक व्हिडिओ आहे तो अलग अलग त्यांनी बनवून दिलेला आहे.
क्या आप क्लासरूम पढ़ाई या ऑफिस प्रेजेंटेशन में बार बार दिक्कतों का सामना कर रहे हैं?
या
कॉर्निया 65 इंच LED TV आपकी सभी समस्याओं का हल है। इसका अल्ट्रा टच डिस्प्ले और 4K UHD screen हर विजुअल को क्लियर और इंटरैक्टिव बनाते हैं।
तर ठीक आहे, मी हा सेकंड नंबरचा आहे तो मी render करते.
K-12 educational content. क्या आप क्लासरूम पढ़ाई या ऑफिस प्रेजेंटेशन में बार बार दिक्कतों का सामना कर रहे हैं? कॉर्निया 65 इंच LED TV आपकी सभी समस्याओं का हल है।
ठीक आहे, मी आता रेंडर या बटनावरती क्लिक करते.
इसका अल्ट्रा टच डिस्प्ले और 4K UHD screen हर विजुअल
मला आवडलेला आहे व्हिडिओ, तुम्ही दुसरा सुद्धा पाहू शकता. तुम्हाला जो सुंदर वाटेल तो तुम्ही घ्या.
लर्निंग को प्रभावी और मजेदार बनाए। 8 GB RAM और 158 स्टोरेज के साथ इसे इस्तेमाल करना तेज और आसान है। HDMI और USB ports के साथ कनेक्टिविटी कभी इतनी
ठीक आहे, मी सेकंड जो आहे व्हिडिओ तो मला आवडलेला आहे, त्यालाच मी आता रेंडर करते. खाली आपल्याला एक ब्ल्यू ऑप्शन दिसत आहे, ब्लू बॉक्स दिसत आहे, रेंडर ऑप्शन त्याच्यामध्ये आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आणि जो आपला व्हिडिओ आहे तो रेंडर होऊन होणार आहे.
ऑफिस प्रेजेंटेशन में बार बार दिक्कत।
ठीक आहे, मी दुसरा व्हिडिओ आहे तो रेंडर या बटनावरती मी क्लिक केला आणि रेंडर करायला दिलेला आहे. तो मी रेंडर या ऑप्शनवरती क्लिक करते आणि आपला रेंडरिंग आहे ते सुरू होत आहे. हा जेव्हा व्हिडिओ रेंडर होईल म्हणजे 10 ते 15 मिनटं लागतात रेंडर व्हायला, थोडासा टाईम लागतो, पण आपला व्हिडिओ आहे तो खूप सुंदर प्रकारे झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ. तर ठीक आहे, असंच.
क्या बार बार खराब होने वाले डिवाइस से परेशान हैं? Cornea 65 inches 4K UHD touch screen LED TV आपके हर प्रॉब्लम का हल है। ट्रू 4K UHD display और टफन्ड ग्लास इसे बनाते हैं टिकाऊ और शानदार। K-12 educational content बच्चों के लिए लर्निंग को बनाएगा आसान और मजेदार। 8 GB RAM और 128 GB storage के साथ यह हर जरूरत को पूरा करता है। 3 साल की वारंटी और फ्री इंस्टॉलेशन के साथ इसे आज ही चुनें।
तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.